आपण देवाला प्रार्थना करतो, त्याचं नाव घेतो, मंदिरात जातो, पण तरीही मन अस्थिर राहतं. कारण देवाशी खरी भेट केवळ शब्दांनी होत नाही, ती मौनातून होते. आणि हे मौन म्हणजेच ध्यान. ध्यान म्हणजे विचारशून्यता नव्हे, तर विचारांच्या पलीकडे जाण्याचा अनुभव. जेव्हा आपण डोळे मिटून शांत बसतो, तेव्हा मनात असंख्य विचार येतात. भूतकाळ, भविष्यकाळ, चिंता, अपेक्षा. पण हळूहळू हे सर्व विचार स्थिर होऊ लागतात. जसं पाण्यावरची लाट शांत झाल्यावर तळ दिसतो, तसं मन शांत झालं की आत्म्याचं प्रतिबिंब स्पष्ट दिसतं. आणि तेच प्रतिबिंब म्हणजे देव. ध्यान ही साधना आहे, पण ती कोणत्याही एका धर्मापुरती मर्यादित नाही. बुद्ध, कृष्ण, शिव किंवा अल्लाह, नाव काहीही असो, पण ध्यानाचा हेतू एकच असतो, स्वतःच्या अंतरात्म्याशी संपर्क साधणं. कारण देव बाहेर नाही, तो आपल्या अंतःकरणात आहे. ध्यान हे त्या अंतर्मनाचा दरवाजा उघडण्याची किल्ली आहे. जेव्हा मन शुद्ध होतं आणि विचार शांत होतात, तेव्हा आपण देवाशी बोलू शकतो. आवाजाने नाही, पण अनुभूतीने. त्या क्षणी प्रत्येक श्वासात, प्रत्येक ठोक्यात देवाचं अस्तित्व जाणवतं. जगातील प्रत्येक गोष्ट त्याच्या उपस्थितीने जिवंत वाटते. ध्यान केल्याने केवळ मनशांती मिळत नाही, तर जीवनाला दिशा मिळते. आपल्यातला अहंकार विरघळतो आणि त्या जागी नम्रता, दया आणि प्रेम निर्माण होतं. कारण ध्यान म्हणजे स्वतःला हरवणं नव्हे, तर स्वतःला ओळखणं.